आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसचे विचार लोकांपर्यंत पोहोचून भाजप सरकारला चितपट करावं असं आवाहन उपमहापौर भूपाल शेटे यांनी केलंय. साने गुरुजी वसाहत इथं परिवर्तन अभियानांतर्गत आयोजित करण्यात आलेल्या कोपरा सभेत ते बोलत होते.
कोल्हापूर जिल्हा युवक काँग्रेसतर्फे कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात 1 जानेवारीपासून परिवर्तन अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाच्या चौथ्या दिवशी साने गुरुजी वसाहत, हरिओम नगर, अंबाई टँक, बीडी कॉलनी यासह परिसरात काँग्रेसच्या काळातील विकास कामांची माहिती असलेली आणि भाजप सरकारच्या आश्वासनांची खैरात असलेली माहितीपत्रकं लोकांच्या घरोघरी वाटण्यात आली. यानंतर या अभियानाची सांगता साने गुरुजी वसाहत इथल्या कोपरा सभेनं झाली. यावेळी उपमहापौर भूपाल शेटे, प्राचार्य महादेव नरके, गटनेता शारंगधर देशमुख, नगरसेवक प्रवीण केसरकर, नगरसेविका वनिता देठे, दीपा मगदूम यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना उपमहापौर भूपाल शेटे यांनी भाजप सरकार हे मनुवादी सरकार असल्याची टीका केली. भाजप सरकारच्या काळात अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या लोकांवर अत्याचार झाले. हे सरकार सत्तेत आल्यापासून जनतेचा भ्रमनिरास झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे फकीर आणि संन्यासी आहेत असं सांगतात, पण दिवसातून 4 ड्रेस बदलतात. या फकीरांचे मित्र अंबानी, टाटा, नीरव मोदी आहेत, त्यामुळे हे फक्त उद्योजकांसाठी काम करतात असा आरोप त्यांनी केला. आमदार सतेज पाटील यांनी त्यांच्या काळात कोल्हापूर महापालिकेला 1200 कोटींचा निधी आणला. या काँग्रेसच्या राजवटीमुळे उपनगरांना चांगले दिवस आले. सर्वच क्षेत्रात निधी दिला, पण पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी या शहरासाठी काय केले हे बिंदू चौकात सांगावे. खड्डेमुक्त महाराष्ट्र अभियानाचं काय झालं असा सवालही उपमहापौर भूपाल शेटे यांनी उपस्थित केला.
आता आपले जे दादा आहेत, ह्या दादानी ह्या शहरासाठी काय केलं ह्या बिंदू चौकामध्ये त्यांचं काय नाही आम्हाला त्यांनी ते उत्तर द्यावं. त्या छत्रपती शाहूराजांच्या नगरीमध्ये काय एखादा साखर कारखाना काढला का हो? एखादा मोठा प्रायव्हेट लिमिटेड, पब्लिक लिमिटेड असा काहीतरी एखादा कारखाना काढून तुम्ही उद्योजकांना एक सर्वसामान्य तरुणांना उद्योजक म्हणून बनवलं काय? त्यांना काम दिलं काय? एखादी शिक्षण संस्था काढली काय? खड्ड्याचा तुम्हाला सांगितलं साहेब, तुम्ही खड्डे त्यांना खड्डे मुक्त महाराष्ट्र करणार साहेब, ते जनतेतून निवडून आलं नसल्यामुळं त्यांना त्याचं गांभीर्य नाही. काय मोठा विकास केला? एक दोन तुम्ही कार्यक्रम केले कुठल्या तरी उद्योगपतीच्या खिशावर धाड मारून, त्याच्यापेक्षा शहरासाठी काय केलं? माहिती अधिकारात आम्ही माहिती घेतली, कुठं बंटी साहेब 1200 कोटी देतात, दिवस रात्र जनतेसाठी उपलब्ध, तुम्ही बघितले बंटी साहेबांचं काम.
भाजप सरकारला आगामी निवडणुकीत चितपट करण्याचं आवाहनही शेटे यांनी केलं. यानंतर प्राचार्य महादेव नरके यांनी गेल्या 4.5 वर्षातील भाजपची कारकीर्द ही खोटं बोल पण रेटून बोल अशीच आहे. भाजपनं फसव्या जाहिराती केल्या. भाजपच्या जाहिरातीच्या भुलभुलैयाला जनता बळी पडली आणि 2014 साली त्यांना निवडून दिलं. मात्र आता लोकांना समजू लागले आहे. परिवर्तन यात्रेच्या माध्यमातून भाजपचा खरा चेहरा नक्कीच पुढे येईल असा विश्वास प्राचार्य महादेव नरके यांनी व्यक्त केला. भाजपने 6,000 कोटी रुपये जाहिरातींवर खर्च केला. निवडणुकीपूर्वी 2 कोटी युवकांना रोजगार देतो असं आश्वासन दिलं. किती जणांना रोजगार दिले हा प्रश्न आहे. देशात आणि राज्यात हे सरकार अपयशी ठरले. 5 राज्यातील भाजपचा पराभव ही परिवर्तनाची सुरुवात आहे. या परिवर्तन अभियानातून युवकांनी लोकांपर्यंत जाऊन प्रबोधन आणि जनजागृती करावी असं आवाहन प्राचार्य महादेव नरके यांनी केलं.
सारंग साहेब, अशा परिवर्तन यात्रेच्या माध्यमातून नक्कीच लोकांचे डोळे उघडतील अशी परिस्थिती आहे. आपल्या समोर जी काही जापड आल्या ती जापड या माध्यमातून दूर येईल असं नक्कीच वाटतं. जाहिरात जाहिरात जाहिरातीला बोलून काय झालं तर 6,000 कोटी रुपये हे भाजप सरकारनं जाहिरातीवर खर्च केले. आता 6,000 कोटी रुपये हे कुठनं इकडनं तिकडनं आले का हो? आपण कर भरतो, रस्त्याचा कर भरतो, वाहन घेतला की वाहनाचा कर भरतो, महापालिका कर भरतो, इन्कम टॅक्स बसतो. या सगळ्या करातली ही रक्कम 6,000 कोटी रुपयाची जाहिरातीवर खर्च केली.
गटनेता शारंगधर देशमुख यांनी या परिवर्तन यात्रेच्या माध्यमातून युवकांनी काँग्रेसची विचारधारा लोकांपर्यंत पोहोचवण्याबरोबरच भाजपचा खरा चेहरा पुढे आणला पाहिजे असं मत व्यक्त केलं. यावेळी नगरसेवक प्रवीण केसरकर, प्रवीण पाटील, किरण पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी नगरसेविका वनिता देठे, दीपा मगदूम, माजी नगरसेवक दीपक लोखंडे, दीपक थोरात, डी. पाटील, सनी नरके, कुणाल पत्की, आनंदा करपे, मकरंद कवठेकर, सचिन रावळ, प्रदीप पाटील, वैभव देसाई, अजिंक्य पाटील यांच्यासह कोल्हापूर जिल्हा युवक काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.